आज आपण पाहणार आहोत आपले तीन दिवसात एवढे ब्लाऊज शिवून झालेले आहेत आणि ह्याचे मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. कटिंगचे असेल, टिचिंग असेल, दोन्हीही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर तुम्हाला ते जाऊन चेक करायचे आहेत, पाहायचे आहेत. आणि आपण फ्री ऑनलाईन क्लासेस म्हणजे ब्लाऊज, परफेक्ट ब्लाऊज शिकण्यासाठी आपण हा क्लासेस सुरू केलेला आहे. एक आठ दिवस झालेला आहे क्लासेस सुरू करून. आणि ज्यांना ज्यांना हा व्हिडिओ जर भेटला, तो मागचा व्हिडिओ भेटला नसेल तर हा व्हिडिओ परत तुमच्यासाठी आहे, जेणेकरून तुम्हाला फ्री शिकता येईल, जेणे एकदम सोप्या पद्धतीने असं शिकता येणार आहे. आणि अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ज्या बारीक बारीक टिप्स असतात ब्लाऊजमध्ये, ज्या खाचाखोचा असतात, त्या परफेक्ट प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक कटिंगच्या वेळेस मी सांगत असते. तर तुम्हाला जर फ्री ब्लाऊज स्पेशल क्लास जर करायचं असेल तर लता फॅशन पॉईंटला तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. आणि हा क्लास तुम्हाला दिवाळीपर्यंत चालणार आहे आपला. आणि दिवाळीपर्यंत तुम्हाला तुमचं स्वतःचं ब्लाऊज शिकायचं आहे परफेक्ट बुटीकप्रमाणे एकदम व्यवस्थित असं हे शिकवलं जाणार आहे. तुमच्या भाषेमध्ये कळ सगळ्याला कळल असंच आपण शिकवणार आहेत. आणि तेव्हा आठ दिवसापासून व्हिडिओ अपलोड होत आहेत, तर ते सुद्धा तुम्ही मागं जाऊन चेक करू शकता. आणि आता आपण हे आपले व्हिडिओ आपण याच्यावर म्हणजे कटिंगचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत, त्याचेच मी हे ब्लाऊज आहेत आणि ते तुम्हाला दाखवणार आहे कसं फिनिशिंग आलेलं आहे ब्लाऊजचं. अजिबात प्रेस केलेलं नाही, तरी पण मी तुम्हाला दाखवणार आहे की ब्लाऊज कसं असावं टीचिंगमध्ये. तर आपण हे सर्वात हे पहिलं ब्लाऊज घेऊया आणि हा आहे बोटनेक ब्लाऊज आहे, पाहू शकता. आणि याला मी हे सुंदर असं पाठीमागं थोडंसं हे डिझाईन दिलेलं आहे, जेणेकरून सगळ्याला फॅशन आहे ही, पाहू शकता. हे छोटंसं हे डिझाईन दिलेलं आहे बोटनेकला. बरेच जण इथं देतात, मी हे थोडंसं साईडला दिलेलं आहे, जेणेकरून सगळ्याला आवडल असं हे ब्लाऊज आहे. आणि समोरचा आपण गळा आणि हे फोर टक्स ब्लाऊज आहे, पाहू शकता. गळा आपण या प्रकारे घेतलेला आहे, पंचकोनी गळा आहे, एकदम डीपमध्ये आहे, पाहू शकता डीपमध्ये घेतलेला आहे. आकार असा देऊन असा घेतलेला आहे. अतिशय छान असं हे ब्लाऊज झालेलं आहे. आणि याचे फिटिंग जर म्हणताल एकदम सरळ, कारण प्रत्येक ब्लाऊज जरी तुम्ही चेक केलं तरी ब्लाऊजचं फिटिंग एकदम सरळ येत असतं, कारण आपण शिकवण्याची पद्धत एकदम परफेक्ट आहे. आणि ते का सरळ येत नाही बऱ्याच जणांचं, ते सुद्धा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. असं हे एकदम हे सरळ आपलं हे ब्लाऊजची लाईन आलेली आहे, मोंढ्याची लाईन. तर पाहू शकता दोन्हीसुद्धा एकदम सरळ अशा ह्या आपलं टिच केलेलं आहे. तर याच प्रकारे तुम्हाला शिकायचं आहे परफेक्ट. आणि फिनिशिंगसुद्धा पाहू शकता.
आतून सुद्धा फिनिशिंग आहे, बाहेरून सुद्धा आहे. असे हे ब्लाऊज तुम्हाला असे ब्लाऊज शिकायचे आहेत स्टेप बाय स्टेप परफेक्ट असं. तर आता आपण हे घेणार आहोत दुसरं ब्लाऊज आणि याच्या कटिंगचा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता, पाहू शकता. हे आहे आपलं वेल्वेटचं ब्लाऊज, कारण वेल्वेटचं ब्लाऊज सुद्धा फिनिशिंग कशी असावी ते तुम्हाला दाखवण्यासाठीच हा व्हिडिओ आहे. हे आहे प्रिन्सेस कट, याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. एकदम परफेक्ट असं हे प्रिन्सेस कट आपलं तयार झालेलं आहे. बऱ्याच जणाला पफ येत नाही प्रिन्सेस कटचा, तर त्यासाठीच हे आपण व्हिडिओ बनवत असतो. पाहू शकता एकदम परफेक्ट असा हे पफ आलेला आहे. आणि आपण जर कुणाचा जर पफ येत नसेल तर तुम्हाला इथं छोटंसं आपण ही प्लेट्स दिलेली आहे, जेणेकरून ब्लाऊज, कारण प्रिन्सेस कटचं समोरचा भाग हा जास्त होतो, थोडासा कट करावा लागतो. त्याच्यापेक्षा जर आपण इथं जर प्लेट दिली, ही जर प्लेट दिली तर ब्लाऊज आपला पफ पण छान येतो आणि बसतं पण छान, आणि आपली जी उंची वाढलेली असते ती पण कमी होती. तर त्यासाठी तुम्ही हा टक्स मात्र द्यायचा आहे आणि परफेक्ट असा हा प्रिन्सेस कट आपला एकदम कटोरी टाईप आपल्याला झालेला आहे. तर तुम्ही हीच ट्रिक वापरून तुमचं प्रिन्सेस कट तुम्ही चांगलं बनवू शकता. आणि हा बोटनेक आहे, पाहू शकता हा बोटनेक आहे आणि याची सुद्धा तुम्ही परफेक्ट अशी ही पाहू शकता. एकदम एका लाईनीमध्ये शिलाई आहे. आपल्या प्रत्येक ब्लाऊजची आपण एका लाईनीमध्ये शिलाई, कारण टीचिंगमध्ये आपलं टीचिंगसुद्धा मी दाखवत असते की टीचिंग एका लाईनीत कशी यावी किंवा कसं कटिंग करावं, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ आम्ही अपलोड करत असते की तुमची परफेक्ट अशी ही कटिंग आणि फिटिंग व्हावी आणि तुम्हाला सुद्धा चांगले चांगले ब्लाऊज शिवता यावेत, त्यासाठीच हे व्हिडिओ अपलोड होत आहेत. तर याचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे आणि अशी परफेक्ट अशी ही फिटिंग आपल्याला शिकायची आहे. आता पाहू शकता हे हे ब्लाऊज आहे, याला मी मशीनचे आय मारलेले नाही आहेत. तर हे आहे प्रिन्सेस, हे क्रॉस कट ब्लाऊज आहे, क्रॉस कटिंग केलेला आहे आणि याचा व्हिडिओसुद्धा अपलोड आहे, पण याचा व्हिडिओ टीचिंगचा व्हिडिओ मला टाकता आला नाही, कारण थोडंसं प्रॉब्लेम आला होता मोबाईलमध्ये, त्याच्यासाठी ह्या व्हिडिओ अपलोड एक मला कमेंट्स पण होती याची, ह्याचा टीचिंगचा व्हिडिओ पण अपलोड करा. याच्याच अजून चार ब्लाऊज आहेत, त्याचे नक्कीच मी टीचिंगचा व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर अशी ही आपली perfect blouse cross cut blouse आहे, एकदम परफेक्ट असं आपण हे टीच केलेलं आहे. तर तुम्ही पाहू पाहू शकता आतून सुद्धा फिनिशिंग आपली ही एक सारखी एक लाईनीत जर तुमची जर फिनिशिंग अशी एक सारखी जर आली तर ब्लाऊजला कुठंच चोळ येत नाही. पाहू शकता हे जे असं आहे फिनिशिंग आणि ही लाईन सुद्धा आपण एकदम परफेक्ट घेतलेली आहे. प्रत्येक ब्लाऊजची कोणत्याही ब्लाऊजची पहा तशीच तुम्हाला एकदम एकावर एक टीप अशी येणार आहे. आणि हे पायपिंग सुद्धा पाहू शकता तुम्ही, परफेक्ट अशी ही पायपिंग आलेली आहे. कारण पायपिंग सुद्धा मी व्यवस्थित असं पायपिंगचे व्हिडिओ सुद्धा अपलोड आहेत आणि याला आपण ही पायपिंग दिलेली आहे परफेक्ट. तर हे होतं क्रॉस कट ब्लाऊज. आता हे आहे फोर टक्स ब्लाऊज, याची सुद्धा कटिंग अपलोड आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. अतिशय कमी वेळेमध्ये कटिंग कशी करायची हे सुद्धा सांगितलेलं आहे आणि तुम्हाला जाऊन चेक करायचं आहे फक्त आणि व्हिडिओ पाहायचे आहे जेणेकरून तुम्हाला तुमचं कुठं चुकतंय कुठं हे होतंय ते लक्षात यावं, त्यासाठीच आपण हे सांगत असतो की हे एकदम परफेक्ट असं हे आपलं टीचिंग आहे. आणि हा सुद्धा आपण एकावर एक एकदम एकावर एक रेषा आलेली आहे, दोन्ही साईडला कमी असल्यामुळं बाही दोन्ही साईडला आपल्याला जॉईंट द्यावा लागलेला आहे. आणि याचा गळा मात्र हा गळा असा आहे व्यवस्थित, याची पायपिंग सुद्धा पाहू शकता. तुम्हाला असंच माझ्याकडनं शिकायचं आहे जेणेकरून तुमचे ब्लाऊज परफेक्ट फिनिशिंग येतील, तुमच्या गिऱ्हाईकाला सुद्धा तुमचं फिनिशिंग आवडेल. आणि असं हे आपण हे ब्लाऊज स्टिच केलेलं आहे परफेक्ट. आणि आपण इथं थोडंसं हाताला इथं डिझाईन दिलेलं आहे, पाहू शकता हे डिझाईन खूपच सुंदर असं दिसतं आहे आणि आपल्याला शिलाई पण थोडीशी वाढून मिळते, तर त्याच्यासाठी तुम्हाला ब्लाऊज परफेक्ट शिवायचा आहे. पाहू शकता तुम्ही ही आपली काज बटन पट्टी, काज बटन पट्टी कशी असावी आणि हे पाहू शकता मागचा भाग आणि पुढचा भाग एकावर एक ठेवलेला आहे आणि आपलं शोल्डर जर एकावर एक असेल परफेक्ट, पाहू शकता मागचा भाग आणि पुढचा भाग आणि शोल्डर परफेक्ट असेल. पाहू शकता तुम्ही आपलं हे शोल्डर हे इथं पकडलं आणि हे इथं पकडलं आणि हे जर काज बटन पट्टी आणि मागचा जे भाग आहे तो एकावर एक जर आला तर ब्लाऊज कधीच उतरत नाही. नाहीतर बऱ्याच जणांचं काय असतं की हा भाग असा असतो, असा तुम्ही चेक करू शकता ब्लाऊजला तुम्हाला कुणी म्हणजे तुमच्याकडे जरी आलेले असतील शिवायला तरी पण पाहू शकता. आता हे असे ब्लाऊज असल्यावर हे, हे अंतर इथं येण्यासाठी हा गळा खाली उतरतो आणि हे शोल्डर खाली येतं, त्यासाठी तुम्हाला हे शोल्डर आणि हे मागचा आणि पुढचा परफेक्ट असं हे ब्लाऊज पाहायचं आहे. तर हे एकदम परफेक्ट ब्लाऊज आपलं झालेलं आहे, आपण हे ठेवून देऊया.
माझा दाखवण्याचा उद्देश हाच आहे की तुम्ही माझ्या चॅनलवर येऊन ब्लाऊजची कटिंग आणि टिचिंग शिकू शकता आणि मी ब्लाऊज कसे शिवते हे तुम्हाला दाखवलेलं आहे. मागचा याच्या मागचा उद्देश हाच आहे की तुम्हालासुद्धा असंच चांगलं शिवता यावं, जेणेकरून तुमचा फायदा होईल आणि तुमचं गिऱ्हाईक पण खुश होईल, तुमची फिनिशिंग सुधरेल आणि कटिंग पण सुधरेल. त्यासाठीच हा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न आहे. तर हे पण आहे फोर टक्स ब्लाऊज, गळा गोल घेतलेला आहे पाहू शकता आणि हे पाहू शकता फोर टक्स आपण घेतलेला आहे आणि ही बाही बारा इंच बाही आहे तयार पाहू शकता. एकावर एक एकदम परफेक्ट अशी ही आपली टीप आलेली आहे पाहू शकता. एकदम परफेक्ट, प्रेस न करता सुद्धा फिनिशिंग एवढी छान आलेली आहे आणि याला आपण हे डिझाईन दिलेलं आहे खूप छान. हे याचा कटिंगचा व्हिडिओ सुद्धा अपलोड आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि खूप छान हे म्हणजे डिझाईन पण आहे आणि आपल्याला याला शिलाई पण मिळते. तर तुम्ही आणि खूप सोपी सोपी पद्धत आहे. तुम्ही ज्यावेळेस उंची कट करता, ज्यावेळेस आपली मागची उंची आपण टाकतो, जर तु तुमची उंची बारा असेल, तुम्ही जर तेरा ठेवली तर अजून एक इंच तुम्हाला ॲड करावं लागतं टीचिंगसाठी इथल्या, बस बाकी काहीच नाही. ही पट्टी कापून टाकायची आणि गोल आकारला हा आकार देऊन टाकायचा. खूप सोपी कटिंग आहे ही आणि पण दिसायला पण खूप छान असं आहे ब्लाऊज. तर हे होते आपले अपलोड झालेले पूर्ण हे ब्लाऊज आपले शिवून झालेले आहेत तयार. तर तुम्हाला सुद्धा बुटीकसारखी फिनिशिंग परफेक्ट यावी यासाठीच हा उद्देश आहे की जेणेकरून तुम्हाला सुद्धा तुमचे ब्लाऊज असेच प फिनिशिंग सहित शिवता यावेत हीच इच्छा आहे. कोट असेल, शोल्डर असेल, बरोबर बाही असेल करेक्ट. आता मी बाहीचे सुद्धा कटिंग अपलोड केलेले आहेत की बाही कशी असावी पाहू शकता तुम्ही. हे अंतर आणि हे अंतर या दोन्हीच्या अंतरमध्ये तीन इंचाचा अंतर असावं, म्हणजे इथं जास्त चोळ येत नाही. बऱ्याच जणांचं हे असं फुगतं, इथं फुगतं, पाठीमागं फुगतं, तर तसं होऊ नये त्यासाठीच हे व्हिडिओ अपलोड असतात. पाहू शकता एकदम परफेक्ट अशी ही फिनिशिंग आहे. गोलगळा आपला परफेक्ट घेतलेला आहे. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. आणि बरेच व्हिडिओला आपण म्हणजे अपलोड केलेले आहेत, तुम्ही पाहत पण आहात, पण लाईक्स मात्र कमी येतात, त्यासाठी तुम्हाला लाईक्स करायचे आहेत. आणि बुटीकसारखे ब्लाऊज तुम्हाला शिवून घालायचे आहेत किंवा गिऱ्हाईकाला द्यायचे आहेत. दिवाळीपर्यंत हा फ्री ऑनलाईन क्लासेस आहे, तर तुम्ही हा जॉईन करायचा आहे नक्की. आणि तुम्हाला तुमचे जे जिथं चुकत असेल तिथं तुम्हाला परफेक्ट असं हे ब्लाऊज कटिंग टिचिंग शिकायचं आहे. आणि तुम्ही नवीन असाल तर तुमच्यासाठी हे व्हिडिओ आहेत आणि कमेंट्स करा, तुम्हाला जे समजत नसेल ते विचारा. मागचासुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याचप्रकारे हा व्हिडिओ पण अपलोड होणार आहे, जेणेकरून सगळ्यांपर्यंत पोहोचताल आणि व्हिडिओ जास्तीत जास्त ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचा, म्हणजे तुमच्यासारखेच त्यांनासुद्धा फायदा होणार आहे. तर इथेच आपण आजचा व्हिडिओ संपूया आणि कटिंगच्या व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. आणि तो व्हिडिओ तुमचा संध्याकाळी आणि दर रोज संध्याकाळी नऊ वाजता रोज संध्याकाळी नऊ वाजता एक व्हिडिओ अपलोड होणार आहे. महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, म्हणजे छोटाच असणार आहे पण त्यामध्ये खूप माहिती असणार आहे, युजफुल हा व्हिडिओ होणार आहे. रोज तुम्ही पाहत जा, म्हणजे तुम्हाला कटिंगमध्ये काय काय म्हणजे बदल करावे लागते प्रत्येक ब्लाऊजमध्ये, काय म्हणजे शिकण्यासारखं असते, कटोरी कशी वाढून घ्यायची, ज्या छोटे छोटे गो हे आहेत ते मी दर म्हणजे दररोज नऊ वाजता एक व्हिडिओ अपलोड करणार आहे, तर तुम्ही तो नक्कीच पाहायचा आहे. तर इथंच आपले व्हिडिओ आपण संपूया आणि असे सुंदर सुंदर ब्लाऊज तुम्ही शिवून तयार करा.